नमस्कार सर्वांना, मी स्वाती सर्वांचे मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलवर. आज आपला सेल्फ लव्ह चॅलेंजचा Day three आहे. हा व्हिडिओ तुम्ही जेव्हा पण पाहताल तेव्हा तुमच्या सेल्फ लव्ह चॅलेंजची सुरुवात आधी डे वननेच करा, तरच त्याचे तुम्हाला छान रिझल्ट्सचा अनुभव घेता येईल. कालची ॲक्टिव्हिटी तुम्ही नक्कीच केली असणार असं मी गृहीत धरते, कारण आजची आपली ॲक्टिव्हिटी त्यावरच आधारित आहे. नसेल केली तर आधी ती कंप्लीट करा आणि मगच या व्हिडिओवर या. चला तर आजच्या आपल्या डे थ्रीच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. काल तुम्ही भीती, असुरक्षितता, उणीव, राग किंवा तिरस्कार, गिल्ट, आत्मग्लानी आणि ट्रॉमा म्हणजेच आघात या प्रत्येक इमोशन्सवर निदान पंचवीस ते तीस गोष्टी लिहिल्या. तुम्हाला नक्की कोणत्या गोष्टींची भीती, असुरक्षितता, गिल्ट वाटते, त्याचबरोबर तुम्ही कोणाचा तिरस्कार करत आहात का, तुम्हाला कोणत्या गोष्टींची उणीव जाणवते आणि कोणत्या गोष्टींचा आघात तुमच्या मनावर खोलवर झाला आहे, या सर्वांचा तुम्ही विचार करूनच त्या गोष्टी नमूद केल्या असतील, मान्य केल्या असतील. आज आपण त्यांच्या सोर्सला म्हणजेच या नकारात्मक भावनांची नेमकी निर्मिती कुठून झाली असेल त्या सर्वांना ॲक्सेप्टन्स देणार आहोत, एक्नॉलेज करणार आहोत. कधी कधी आपल्यालाच माहीत नसतं की नक्की मला का भीती वाटते किंवा मी असुरक्षितता का फील करते, त्या संबंधित कोणती गोष्टी तर आपल्यासोबत एक्झॅक्टली झालेली नसते. उदाहरणार्थ, एखादी मुलगी लग्नाला सतत नकार देत आहे किंवा तिला लग्नाची जाम भीती वाटते, तिचं तर लग्नही अजून झालेलं नाही किंवा असा प्रसंगही तिच्या आयुष्यात कधी घडलेला नाही, मग तिच्या मनात लग्नाबद्दल एवढी भीती का? तिलाच हे कळत नाही का तिला दडपण येत असेल. तर कदाचित याचं मूळ कारण तिच्या घरात म्हणजे तिच्या आईबाबांचं नातं असू शकतं, तिच्या मैत्रिणीसोबत झालेली एखादी घटना असू शकते किंवा अन्याय असू शकतो, समाजातील काही अशा हृदयद्रावक घटना असू शकतील ज्याचा तिच्या मनावरती खूप मोठा इम्पॅक्ट पडला असेल, फरक जाणवला असेल किंवा तिने आजूबाजूतून काही अशी इन्फॉर्मेशन तिच्या सबकॉन्शियस माइंडला दिली असेल, टाकली असेल अथवा तिच्यासोबत कधीतरी चीटिंग किंवा ब्रेकअप झालेला असू शकतो. कारण काहीही असू शकतं. आता इथे गंमत अशी आहे की आपण या कारणांमध्ये जास्त रमायचं नाही किंवा स्वतःला विक्टम, केविलवाणं समजायचं नाही. फक्त ॲक्सेप्टन्स द्यायचा. येस, हे असू शकतं मूळ माझ्या भीतीचं, एवढंच आपण मान्य करायचं. जसं कॉज आणि इफेक्टचा नियम आहे अगदी त्याप्रमाणे. आत्ताच्या आपल्या ॲक्टिव्हिटीसाठी तुम्ही सर्वात आधी शांत जागी बसायचं आहे. पाण्याची बॉटल स्वतःसोबत कॅरी करा. तुम्हाला जर इमोशनली हेवीनेस वाटला की सिपसिप करत पाणी पीत राहा. पाच ते सात आधी डीप श्वास घ्या, स्वतःला हलकं, लाईट फील करा. डोळे अलगद हळुवारपणे मिटायचेत. चेहऱ्यावर कोणत्याही प्रकारचे चिंतेचे भाव नको आहेत, कपाळावर आट्या नको आहेत. चेहरा निर्विकार शांत करायचे. त्याचप्रमाणे संपूर्ण शरीर देखील शांत करायचे, हलकं करायचे, लाईट करायचे. कुठेही हेवीनेस बाळगायचा नाही. आता तुमचा आत उजवा हात तुमच्या अनाहत चक्रावर न्या. आता तुम्ही बोलायचं आहे, ही जी भीती, असुरक्षितता, उणीव, राग, तिरस्कार, गिल्ट आणि आघाताचे इमोशन्स माझ्या शरीरात, माझ्या पेशींच्या लेवलवरती खोलवर रुजलेले आहेत, संस्कारित झालेले आहेत. मग ते कदाचित लहानपणी माझ्यावर झालेल्या संस्कारातून असतील, मी ज्या घरात वाढले त्या वातावरणातून आले असतील, मी जिथे राहत होते तिथल्या आजूबाजूच्या परिस्थितीतून, समाजातून आले असतील, मी ज्या शाळेत, कॉलेजमध्ये जात होते किंवा जिथे मी ऑफिसला जात होते तिथून आले असतील, माझ्या चुकीच्या काही समजुतींमुळे आले असतील, मला आलेल्या वाईट अनुभवांमधून आले असतील, अनुवंशिकतेमुळे आले असतील, माझ्या काही कर्मांमुळे आले असतील किंवा मी जेव्हा आईच्या गर्भात होते त्या गर्भातून आले असतील. आणि असं असलं तरीही मी स्वतःला अगदी अंतःकरणापासून प्रामाणिकपणे, प्रेमाने जशी आहे तशी स्वीकारते. मी ॲक्सेप्ट करते स्वतःला जशी आहे तशी. हो, मी स्वीकारते स्वतःला. मी स्वतःची जबाबदारी घेते. हे सगळं तुम्ही अगदी फील करून बोलायचं आहे. यातल्या प्रत्येक शब्दाची शक्ती फील करायची आहे, किमान तीन वेळा तरी. मी माझ्या सेशन्स आणि वर्कशॉपमध्ये हे सगळं पर्सनली करून घेते. त्याची इंटेन्सिटी आणि डीपनेस खूप असतो, पण इथे ते व्हिडिओमध्ये करून घेणं थोडं अवघड आहे, कारण तेवढा वेळ आपल्याकडे नाही आणि मला नक्की माहीतही नाही की तुम्ही आत्ता कोणत्या सिच्युएशनमध्ये एक्झॅक्टली आहात. तरीही मी तुम्हाला सेल्फ हिलिंगचं एक one of the best medicine म्हणा किंवा टूल म्हणा ते दिलेलं आहे. खरंच खूप मूल्यवान गोष्ट दिलेली आहे. तिचा स्वतःच्या हिलिंगसाठी योग्य तो वापर करा. तुम्हाला रिझल्ट हंड्रेड पर्सेंट मिळणारच, त्याची गॅरंटी, रिस्पॉन्सिबिलिटी मी घेते. आता तुमची डायरी काढा. जे काही इमोशन्स तुम्ही काल लिहिले होते, आता पेन घ्या आणि लाईन बाय लाईन, शब्द न शब्द कट करत चला.
आणि कट करताना मनात किंवा मोठ्याने बोललं तरी चालणार आहे, कॅन्सल, कॅन्सल, कॅन्सल. मी या शब्दाला किंवा या वाक्याशी सहमत नाही. I disagree with this. आणि तुमच्या त्या नेगेटिव्ह वाक्याचं पॉझिटिव्ह स्टेटमेंटमध्ये रूपांतर करा. उदाहरणार्थ, मला पैशांबद्दल नेहमीच असुरक्षितता वाटते. आता तुम्ही एक्झॅक्टली उलट लिहायचं आहे की तुम्हाला या पैशांबद्दल खूप सुरक्षितता वाटते. पैसा आणि मी एकमेकांसोबत सुरक्षित आहोत. तुम्ही सर्व गोष्टींसाठी हे करायचं आहे. अशा करण्याच्या ॲक्टिव्हिटीने तुमचं अवचेतन मन रिप्रोग्राम व्हायला मदत होईल. तर हे नक्की करा. आजची ही प्रॅक्टिस खरंच खूप सुंदर आहे, तर नक्की करून पहा. स्वतःला एक फेअर चान्स द्या पुन्हा आनंदाने, उत्साहाने जगण्याचा. प्रेमाने स्वतःला ॲक्सेप्ट करा. हेच जगातलं सर्वात मोठं धन आहे. तुमचा एक्सपिरियन्स आणि डे थ्री कम्प्लिटेड हे कमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. लाईक आणि शेअर करा, त्याने इतरांना देखील याचा फायदा मिळेल, त्यांच्या लाईफमध्ये चेंज होईल. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. लवकरच भेटूयात, म्हणजेच उद्याच आपल्या सेल्फ लव्ह चॅलेंजच्या डे फोरसाठी. तोपर्यंत स्वतःची भरपूर काळजी घ्या, स्वतःवर भरभरून प्रेम करा आणि सतत आनंदी राहा.